नहीं, काट लेगा, काट लेगा, सोलवा काट लेगा. अबे काट लेगा.
आपल्या प्राणीप्रेमासाठी दुसऱ्याच्या जीवाशी खेळ करणं ही कुठली माणुसकी आहे, असा प्रश्न विचारत एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. Mumbai तील मानखुर्द या भागातील हा व्हिडिओ असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आतापर्यंत आपण सुद्धा आपल्या फीडमध्ये हा व्हिडिओ नक्कीच पाहिला असेल. मात्र ही नेमकी घटना काय आहे, कधी घडली, यामध्ये आरोपी असलेल्या श्वानाच्या मालकावरती नेमकी काय कारवाई झाली आहे, हे सर्व तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. प्राप्त माहितीनुसार Mumbai तील मानखुर्द या भागातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. वाऱ्याच्या वेगाने हा व्हिडिओ व्हायरल होत असल्याने यावर नेटकऱ्यांच्या विविध प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. प्राप्त माहितीनुसार 17 जुलै रोजी 11 वर्षांचा हमजा नावाचा एक मुलगा पार्क केलेल्या एका रिक्षामध्ये खेळत होता. सुरुवातीलाच नमूद केल्याप्रमाणे हा संपूर्ण प्रकार मानखुर्द या भागामध्ये घडलेला आहे. या रिक्षामध्ये 43 वर्षीय मोहम्मद सोहेल हसन या नावाचा एक इसम आपल्या श्वानाला पिटबुलला घेऊन रिक्षामध्ये आला. श्वानाला पाहून हा मुलगा घाबरून गेला आणि रिक्षाच्या मागे जिथे विशेषतः सामान ठेवलं जातं त्या बाजूला जाऊन बसला. हा मुलगा त्यावेळी अक्षरशः रडत होता. काका, ह्या कुत्र्याला माझ्यापासून लांब न्या अशी विनवणी करत होता. मात्र यावेळी कुत्र्याचा मालक मोहम्मद हा श्वानाला मुलाच्या अंगावर सोडण्याचा प्रयत्न करत होता. इतकंच नाही तर त्या श्वानाला आणखीन आक्रमक करण्याचा प्रयत्न सुद्धा तो त्याच्या बोलण्यातून करत होता, असं व्हिडिओमध्ये स्पष्ट ऐकायला येते. या दरम्यान हा श्वान ह्या चिमुकल्याच्या हनुवटीला आणि मानेला चावताना दिसतोय. चिमुकला या श्वानाला पाहून प्रचंड घाबरला होता, आपली सुटका करून घेण्यासाठी धडपडत होता. मात्र या वेळेला मोहम्मद सोहेल हसन हा निर्लज्जप्रमाणे हा प्रसंग पाहून कुठलाही हस्तक्षेप न करता या श्वानाला आणखीन चिथवत होता. यावेळी जेव्हा हा चिमुकला रिक्षाच्या मागच्या बाजूने पुढे येऊन पळून जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तर या मोहम्मद सोहेल हसनने चक्क या चिमुकल्याला पकडून ठेवत कुत्रा त्याला कसा चावेल किंवा कसा घाबरवेल असं करण्याचा प्रयत्न करत होता, असं सुद्धा या अवघ्या 29 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा व्हिडिओ जेव्हा आपण बारकाईने ऐकाल तेव्हा तुम्हाला असंही ऐकू येईल की या रिक्षामध्ये बाहेरील बाजूस उभे असलेले काही जण हे सुरुवातीला मोहम्मद सोहेल हसन याला प्रोत्साहन देत होते, या चिमुकल्याला चिडवण्यासाठी आणखीन काही ना काही करायला सांगत होते. मात्र जेव्हा चिमुकला घाबरतो तेव्हा हे बाहेरील लोक मोहम्मद याला सुद्धा आता बस कर, तो कुत्रा कदाचित या मुलाला चावेल असं सुद्धा सांगताना दिसत होते.
शेवटी ज्या वेळेला हा चिमुकला रिक्षातून बाहेर पडून पळून जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हा मोहम्मद सोहेल हसनचा पिटबुल हा कुत्रा त्या चिमुकल्याचं शर्ट धरून त्याच्या मागे धावताना दिसतोय, ज्यावर सुद्धा त्याचा मालक आणि त्याचे मित्र हे दोघेही निर्लज्जाप्रमाणे हसताना दिसतायत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चिमुकल्याने स्वतः जेव्हा माध्यमांशी संवाद साधला त्यावेळेला त्याच्या हनुवटीला दुखापत झाल्याचं त्याने सांगितलं. त्याचे कपडे श्वानाने ओढले होते. त्याने मालकाला मदत करण्याची विनंती केल्यावरही मालक हसत राहिला होता असं सुद्धा त्याने सांगितलंय. दरम्यान परिसरातील सुद्धा इतर कोणीही या चिमुकल्याच्या मदतीला आले नाहीत असं सुद्धा त्याने सांगितले. सध्या प्राप्त झालेल्या माहितीनुसार या चिमुकल्याच्या वडिलांच्या तक्रारीवरून या मालकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. माणुसकीला खऱ्या अर्थाने काळीमा फासणारी अशी ही घटना आहे, हा प्रकार आहे, अशी प्रतिक्रिया नेटकरी या व्हिडिओवरती नोंदवत आहेत. आपल्याला याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवनवीन व्हायरल व्हिडिओजची संपूर्ण कहाणी जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.